नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण मालिका विश्वातील आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर अंजली देवी या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. त्या एक सुप्रसिद्ध तेलुगू आणि तमिळ अभिनेत्री होत्या. त्या लावाकुसा चित्रपटातील देवी सीतेच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध होत्या. अंजली देवी यांचा जन्म 24 ऑगस्ट 1927 रोजी झाला आहे. त्यांनी लहानपणापासूनच अभिनयाची आवड असल्यामुळे त्यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले. त्यांनी अनेक चित्रपटामध्ये उत्तम अभिनय केला आहे, ज्यात चेंचुलक्ष्मी, सुवर्णसुंदरी आणि अनारकली ही त्यांची गाजलेली चित्रपट आहेत. त्यांनी तेलुगू आणि तमिळ चित्रपटामध्ये काम केले आहे. तसेच देवी सीता आणि सुवर्ण मंदिरी यासारख्या मालिकामध्ये उत्तम भूमिका साकारली आहे. त्या एक उत्तम अभिनेत्री, मॉडेल आणि प्रसिद्ध निर्मात्या होत्या. अशा या दिग्गज अभिनेत्रीचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अंजली देवी या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.